Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat नगरपालिकेच्या निवडणुकांसाठी आरक्षण जाहीर झाले. या आरक्षणानंतर आता karjat नगरपालिकेवर बहुसंख्येनं महिला राज येणार असल्याचं स्पष्ट चित्र आहे. नगरपालिका निवडणुकांसाठी दहा प्रभाग असून एकवीस नगरसेवक असणार आहेत. त्यात नऊ प्रभागात प्रत्येकी दोन आणि दहाव्या प्रभागात तीन नगरसेवक असणार आहेत. वॉर्ड नंबर दहामध्ये म्हणजेच गुंडगे प्रभागात अनुसूचित जाती महिला, ओबीसी आणि जनरल महिला ही आरक्षणं पडलेली आहेत. या प्रभागात एकूण मतदारसंख्या आहे चार हजार एकशे सत्तावीस. अनेक वर्ष गुंडगेवासियांनी समस्यांचा त्रास सहन केलाय आणि अर्थातच तेच तेच नेतृत्व बघून लोकांनाही कंटाळा आलाय. त्यामुळे या आरक्षणाच्या माध्यमातून आता नवीन चेहरे नवीन उमेद घेऊन येणार आहेत. इच्छुक उमेदवार म्हणून संपूर्ण गुंडग्यात पसरली आहे खबर. वॉर्ड नंबर दहा मधून ओबीसी महिला कोमल म्हामुणकर. नक्कीच नाव ऐकून थोडीफार का होईना एक ओळख पटली असेल. युवा सेनेचे karjat शहर संपर्क प्रमुख आणि उद्योजक असणारे मिथिलेश म्हामुणकर यांच्या पत्नी आता राजकारणाचं मैदान गाजवणार आहेत. अर्थातच कोमल म्हामुणकर हा चेहरा गुंडगेवासियांना नवीन नाहीये. कोमल म्हामुणकर या बचत गटाच्या अध्यक्ष आहेत, त्यामुळे प्रामुख्यानं महिलांशी त्यांचा चांगला संपर्क आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये जोरदार प्रचार करत आणि दारोदार विकासाची गंगा पोहोचवत कोमल म्हामुणकर यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे. गुंडगे प्रभागात पंकज पवार यांच्या नेतृत्वात कोमल म्हामुणकर यांनी महिलांच्या माध्यमातून मताधिक्य देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि लोकांच्या समस्यासुद्धा समजावून घेतल्या. त्यामुळे प्रत्यक्ष राजकारणात सहभाग असणारा हा चेहरा आहे आणि त्यांच्या माध्यमातून गुंडगे प्रभागाचा चांगला विकास होऊ शकेल अशी सर्वांना आशा आहे. राजकारण नंतर विकास पहिला, आता गुंडग्याचा विकास करणार एक तुमच्यातलीच महिला असं म्हणत कोमल म्हामुणकर या निवडणुकांच्या रणांगणात उतरल्यात. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.